नमस्कार मंडळी, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आता आपण पोहोचलो दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये अक्षरशः पुराच्या पाण्याने थैमान घातलेलं आहे. त्या पुराच्या पाण्याने थैमान घातल्यामुळे अनेक गावांना वेढा त्या पाण्याने दिलेला आहे आणि तिथून त्या गावातील लोक स्थलांतरित म्हणून आज बंकलगी शाळेच्या प्रांगणामध्ये आलेत आणि तिथे काही सरकारी अधिकारी देखील उपलब्ध आहेत, ते त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. पण आपल्या गाववाल्यांचा आणि इतर सगळ्यांचा एक माणुसकीच्या दृष्टीने मदतीचा हात पुढे करावा या उद्देशाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथील मुस्लिम समाज बांधवांनी आपल्या सढळ हाताने तुटपुंजीच्या स्वरूपात का होईना मदत घेऊन आलेत. त्यांच्यासाठी चादरी, ब्लँकेट वगैरे घेऊन आलेत. त्याच्या संदर्भात आलेत. ते सर्व धर्माच्या भिंतीपलीकडची ही मदत असते. अशा अडचणीमध्ये जर आपण एकमेकांच्या मदतीला धावलो तर खरोखरच माणुसकी जिवंत आहे असं म्हणायला काय वावगं नाही.
लालसाब मेहबूब शेख. आम्ही जे आहे पूरग्रस्त जे लोकांना त्रास होत असेल पाण्यामुळं, तर ह्या शाळेमध्ये सर्व लोकांना इथं आणून राहण्याची सोय केली आहे. आणि इंगळगी गावातले सगळे आमच्या इंगळगी गावातले मुस्लिम बांधवांकडून अथवा समाजाकडून आम्ही जे एक मदत करावं ह्या दृष्टिकोनानं आम्ही इथं आलेलो आहे. तेवढीच
आज कशा प्रकारची मदत घेऊन आलात साहेब तुम्ही?
आम्ही जे आमच्या गावाच्या हिशोबाने किंवा मुस्लिम समाजाकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करून, म्हणजे आमच्या हातून जेवढं होईल तेवढं मदत म्हणून आम्ही म्हणजे एक सर्व लोकांना जे आहे शाल किंवा चादरी, ब्लँकेट हे जे आणून ह्या लोकांना जर त्रास होत असेल तर ह्या मदतीच्या दृष्टिकोनानं मी इथं आले आहे.
ब्लँकेट. अच्छा, उद्याचं काय तुम्ही तयारी करता? उद्या जेवणासाठी तुम्ही आणणार आहात असं ऐकण्यात आलेलं आहे, ते कितपत खरं आहे? ती योजना कशी राबवताय तुम्ही?
आम्ही जे आता गावात गेलो तर सर्व धर्म समभाव, आम्ही ह्या समाज हा समाज किंवा असं काय आमचं दृष्टिकोन नाही.
खूप चांगली गोष्ट.
तरी जे आहे सर्व गावकऱ्यांकडून जेवढं होईल तेवढं मदत, आयता स्वयंपाक बनवलेलं आम्ही सर्व गावातल्या सगळ्या लोकांना सांगून स्वयंपाक बनवून दिलेला आणून इथं जेवणाची सोय करायची इच्छा आमची आहे.
एकाच्या मदतीने काहीच होत असतं. ज्या वेळेस म्हणतात ना, गाव करील तर राव काय करेल, अशातली जी म्हण आहे ती खरोखर इथे तंतोतंत लागू पडते. सगळ्याच्या घरातून दोन दोन भाकऱ्या जरी आल्या की इथे हजारो भाकऱ्या येतात आणि हजारो हात मदतीला आल्यासारखं होतं. आणि इथे जे पुरामुळे त्रस्त लोक आले त्यांना खरोखर मदत मिळाल्यासारखी होते. आता इथे आपण पाहू शकता, हे तलाठी साहेब आहेत, अधिकारी आहेत, इथे गावकरी आहेत, इथे सरपंच आहेत आणि इथे सामाजिक संस्थेतून समाजसेवी लोक आहेत. आणखी इथे आपलं काय म्हणतात मेडिकलची टीम आहे, सगळ्या प्रकारची मदत आहे.
माझं नाव चंद्रा म्हणून सगळे, सरपंच, ग्रामपंचायत बंकलगी.
हो, आता इथे लोकांची मदत कशा प्रकारे करता साहेब तुम्ही? आता बंकलगी हा एक तुमचा सेंटर झाला आहे, इथे आजच्या घडीला शेकडो लोक आले, त्यांना कशा प्रकारे हाताळता, कशा प्रकारची मदत?
बघा, आता सध्या नवरात्रोत्सव चालू असल्यामुळे उपवासाचं म्हणा आणि काही रे उपवास नसलेला जेवणाचं सोय, पाण्याची सोय, असं सगळ्या प्रकारची सोय आम्ही केलेलं आहे. तुम्ही तो इंगळगीचे मुस्लिम समाज बांधव कसं चादरी, ब्लँकेट वगैरे आणलेले आहेत. असं मोठ्या प्रमाणामध्ये लोक आम्हाला इथं मदत करायला लागणार. अशाच प्रकारे मदत इतर गावांनी करावं.
सगळे सरपंचांनी आपल्या आजूबाजूच्या गावातील लोकांना पण आवाहन केलेलं आहे. याप्रमाणे जर तुम्ही मदतीचा हात पुढे केलात की कुणालाच वाटणार नाही की आम्ही पूर परिस्थितीच्या संकटाला सामोरे जात आहोत. हे सगळे मिळून जर आपण सामना केला की कुठलंही संकट मोठं नसतं.
डॉक्टर रणजित देशमुख, बंकलगी.
हो.
काल संध्याकाळपासून इथं जे आमच्या आमच्या गावाला लगत जे आहे आपलं संजवाड गाव आहे, तिथं पूरग्रस्त जी आपली परिस्थिती आहे, त्याच्यानंतर तिथं जाऊन आम्ही आम्ही आपल्या आमच्या ग्रामस्थांनी, सरपंचांनी जाऊन आम्ही पाहणी केली. तर तिथं जे पूर्ण त्यांचा जे आपला संसार हे झाला होता, उद्ध्वस्त झाला होता. त्याच्यानंतर आम्ही आम्ही सर्व गावकऱ्यांनी विचार केला की बाबा ह्याला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या ग्रामस्थातर्फे राहण्याची म्हणा किंवा जेवणाची काही व्यवस्था करता येतील का, ह्या पद्धतीने आम्ही विचार केल्यानंतर आमच्या इथं हायस्कूलमध्ये त्यांना राहण्याची वगैरे शिफ्ट करण्याची व्यवस्था आमच्या आमच्या सरपंचांनी, ग्रामस्थांनी वगैरे व्यवस्था केली. त्या सर्व थरातून फुल नाही फुलाची पाकळी सर्व थरातून इथं मदतीचा खूप चालू आहे. असंच यापुढील ह्याच्या काळामध्ये आम्हाला सर्वांनी साथ द्यावी एवढंच आम्ही सहकार्याची भावना करतो. आणि आणि सरकारकडं मी माझी एकच विनंती आहे, पूरस्थिती आहे किंवा पूरग्रस्तांना तात्काळ मदत देण्यात यावी आणि त्यांचं जे आपलं पुनर्जीवन आहे त्यांचं व्यवस्थित करून द्यावं हीच एक विनंती.
द्यावं की बांधावरती जाऊन तुम्ही सगळे पंचनामे करा. पंचनामे जे आहेत ते तात्काळ करून शेतकऱ्यांना पुनर्वसन करून द्या आणि तात्काळ मदत दिला तर त्यांचं जीवनमान, कर्जमाफी करा, त्यांचं जीवनमान उंचावेल. पुन्हा ती आपली जी जीवनगाडी आहे, जी घसरलेली आहे, ती पुन्हा रुळावरती येईल. एवढंच म्हणणं आहे. संपूर्ण ग्रामस्थांचं मत ते आपल्या शब्दातून व्यक्त केले. ब्युरो चीफ निजामशाह शेख सोबत रहमान शेख, बंदगी, NGTV Marathi, Bankalgi.